हॅलो फ्रेंड्स, आज आपण आलो आहोत मुरबाड तालुक्यातील मारुतीचे मंदिरामध्ये. तर तुम्ही ज्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ मी आपल्या भेटीसाठी नक्की घेऊन येईल. आज आपण आलो आहोत मुरबाड तालुक्यातील मारुतीचे मंदिराचे. हे बाजारपेठामध्ये आहे आणि हे खूप खूप जुने मंदिर आहे. हे लोकमान्य टिळकांच्या काळातील मंदिर आहे आणि इंग्रजांच्या. हा पूर्ण बांधकाम सागडी म्हणजे सागाच्या लाकडापासून बांधलेला आहे. ही बघा आपली छोटूशी मान्या कशी मंदिरामध्ये लुटू लुटू खेळत आहे, किती बागडत आहे. मंदिरामध्ये आल्यावरती एक वेगळ्याच प्रकारची शांतता आपल्याला प्राप्त होते. पण ह्या मंदिरामध्ये खूपच सुंदर तसबिरे आहेत देवांच्या फोटोज. हे खूप जुन्या फोटो आहेत. हे रंगकाम यांचा अजूनही गेलेला नाही आहे आणि अशा फोटोज आपल्याला आजही कुठे बघायला मिळत नाही. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि किती सुंदर रेखीव काम आणि फोटोज आहेत हे. हा पूर्ण बांधकाम हा इंग्रजांच्या काळातला आहे असे मी इथं ऐकलेले आहे. आणि ह्या फेम पण हाताने म्हणजे रंगकाम केलेला आहे. रंगकाम केलेलं आहे. हे श्रीकृष्णाची मूर्ती बघा, फोटोज, हे महादेवांचे फोटो, गणपतीचे फोटो, हे सगळे फोटो पेंट केलेले आहेत आणि हे पेंट अजूनही गेलेले नाही आहे. हे सगळे हात पेंट आहे आणि हा सर्व सागडी लाकडापासून बनवलेला आहे आणि हा पूर्ण कडीपाट आहे. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला सर्व प्रकारचे फोटो दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे फोटो किती अप्रतिम आहेत आणि किती सुंदर आहेत. असे फोटो आजकाल आपल्याला पाहायलाही मिळत नाही. आणि एवढे पावसाळे किंवा एवढा काळ गेला तरी यांचे फोटो अजूनही तसेच्या तसे आहेत, हे एक आश्चर्यच आहे. या मंदिरातील मारुतीच्या मूर्तीचा आत्ताच जीर्णोद्धार झालेला आहे आणि नवीन मूर्ती लावलेली आहे आणि ते पूर्ण संगमरवर दगडाचा तो मखार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता. इथं विठ्ठलाची मूर्ती बाजूला आहे, विठ्ठल रखमाईची, बाजूला श्रीकृष्णाची मूर्ती आणि मोठीशी गदा आहे मारुतीची.
ही मूर्ती खूप प्रसन्न आहे आणि इथे शनिवारी खूपच गर्दी असते दर्शनासाठी. तुम्ही बघू शकता वरती ही सागवडीचा झुम्मर केलेला आहे, लाकडी झुम्मर आहे ते, पूर्ण लाकडी आणि खूपच सुंदर कौलारू आहे हा बांधकाम. आणि अजूनही आपले स्लॅबचे घरं गळतात पण हे अजूनही गळलं नाही आहे. हा इतका सुंदर बांधकाम आहे. आता हे अशी घरं असे मंदिर आपल्याला बघायला मिळत नाही. इंग्रजांच्या काळातील आणि लोकमान्य टिळक इथेच राहिले होते असंही मी इथं ऐकलेलं आहे. या मंदिराबद्दल भरपूर अशा कथा आहेत. जेवढ्या मला माहिती होत्या तेवढ्या मी तुम्हाला सांगितलं की लोकमान्य टिळक इथं येऊन गेले आहेत. हा इंग्रजांच्या काळातील बांधकाम आहे आणि मुरबाड तालुक्यामध्ये अजूनही इंग्रजांच्या काळातील वाडे घरं आहेत, हेही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मला ते इथल्या खूपच जास्त फोटोज आणि तसबिरी आवडल्या. हा बांधकाम सुरेख आवडला, खांब आणि मंदिर म्हणजे खरं हा बाजारपेठेमध्ये आहे. ही बघा आपली मान्या कशी बसलेली आहे आणि मंदिरामध्ये एक वेगळ्या प्रकारची शांतता आपल्याला प्राप्त होते. तुम्हालाही हा व्हिडिओ नक्की माझा आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्रायबर करा आणि लाईक शेअर करा आणि असेच मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीसाठी घेऊन येईल. तर बाय आणि तुम्ही पण या.